Hi friends, welcome back to my YouTube channel. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मस्तच असाल अशी मी अपेक्षा करते. तर मी पण खूप मस्त आहे. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर lohakare house व्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर अजून पाणी आलेलं नाही आहे, कारण की बिल्डिंगमधला जो पंप आहे तो बिघडलेला आहे. तर बघू किती वाजता पाणी येते. तर थोडंसं पाणी आहे, तर आम्ही थोड्या थोड्या पाण्यामध्ये आंघोळ करणार आहे. तर चला, आता घर वगैरे आवरून घेते, तोपर्यंत झाडू वगैरे मारते. चला, हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, आज काय काय होणार आहे ते तुम्हाला कळेलच. तर चला.
तर बघा, मायराची चालली होती इथं मस्ती. इथं CPU ठेवलेला आहे, त्याची बटणं ती दाबत होती, तर ते ओरडतात तिला. त्याच्यानंतर ना बाहेर गेली ती. त्याच्यानंतर मी झाडू मारत होती, तर मध्ये मध्ये करत होती. तर तिला कचऱ्यामध्ये खेळायला आवडतं, तर मी तिला बाहेर पाठवलं आहे. तर तिच्या बापांना सांगितलं आहे पकडायला, कारण की तिला ना कचऱ्यामध्ये बसायला मुद्दामून बसते ती कचऱ्यामध्ये येऊन. तर मी संपूर्ण घर झाडून घेते आणि त्याच्यानंतर ना मायराला बघूया आपण काय करते. तर बघा, मायरा इथं आईपाशी आलेले आहे. तर आईपासून तिने ना पीठ घेतलेलं आहे खायला. तर ना ती रोज थोडं थोडं पीठ घेते आणि खाते. तर लहानपणी कोणी कोणी पीठ खाल्लेलं आहे ते कमेंट करून सांगा. तर इथं बनवलेले आहे मोडाची मटकी. तर मस्त असा सुगंध येत होता आणि मस्तपैकी चपात्या वगैरे चालल्या होत्या आईच्या. आणि त्यानंतर ना बाजूला मायराचं पाणी तापत होतं. तर आई माझ्याकडे बघून हसत होत्या. मला जायचं होतं दूध आणायला, तर मी हिला बघायला आली, ही कुठे गेली पीठ घेऊन. तर हा बघा चोर आतमध्ये आहे. तर नाही सारखं CPUची बटणं दाबत असते.
तर चला, माझं सगळं आवरून झालेलं आहे, झाडू वगैरे मारून झालेलं आहे. तर आई स्वयंपाक करत आहे, तुम्ही बघितलंच असेल. तर आता मी जाते आंघोळीला, त्यानंतर ब्लॉग कंटिन्यू करते. तर चला. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता मी आलेली आहे आंघोळ करून आत्ताच. तर थोडंसं पाणी होतं, त्याच्यामध्ये मी ॲडजस्ट केलं, आंघोळ केली. तर थोडंसं पाणी मी मायरासाठी पण ठेवलेलं आहे, तसंच मी मायराला पण थोड्या पाण्यात आंघोळ घालणार आहे. तर चला, बघा हिची बडबड आहे का? उमा का उमा, बघा म्हातारी म्हातारी.
तर आंघोळ झालेली आहे. तर आता मी करत आहे देवपूजा. तर मी दिवा वगैरे लावून घेतला होता आणि त्याच्यानंतर मी अगरबत्ती लावत होती. तर मायराला रोज लागते अगरबत्ती फिरवायला, तर ती मला मागत होती, पण मला दूध आणायला जायचं होतं म्हणून मी पटापट पटापट पूजा केली. पण त्याच्या
जय दहा मला मेकअप.
गुलमे, हा गुलमे सांगतीये ती चहा गरम आहे म्हणून हात लावून. या सगळ्यांनी चहा प्यायला. आईंचं तिथं नाश्ता चाललाय, लय लांब बसले ते पर किचन मध्येच. <laughs> त्यांना ती जागा सुटत नाही, त्यांची फेवरेट जागा इथून तिथपर्यंत तिथेच बसतात ते जेवण करायला. ये बोलिये काऊ ये.
तर हा कावळा रोज येत असतो मायराला भेटायला. तर एक दिवस पण जात नाही की तो तिला बघायला येत नाही. त्याच्यानंतर तिला माहिती होतं की मी आता तिला मम्मम बनवणार आहे, तिला भूक लागली असेल म्हणून. तर ती बघा बाहेरच चाललेली आहे गॅलरीमध्ये. तर तिला कावळा दिसत होता म्हणून ती गॅलरीतून जाऊन बघत होती त्याला. तर बघा किती जवळ बसलेला आहे तो आणि ती पण त्याला बघते. मायराचा फ्रेंड आहे तो, है ना मायरा? तर चला मी तुम्हाला दाखवते कुठे बसला आहे तो. हे बघा इथेच बसला आहे. तर मी काय मोबाईल बाहेर नेला तर तो उडून गेला. तर आता मी मायराच्या आंघोळीची तयारी करत होती. तिचं टॉवेल आणि तिचं डायपर प्लस तिचे कपडे वगैरे सगळे मी काढून ठेवत होती, पावडर वगैरे, कारण की आंघोळीवरनं आल्यानंतर ती मला काहीच घेऊन देत नाही, डायरेक्ट तशीच जाते बाहेर. तर मला काय आवडत नाही म्हणून ते सगळं पहिलं रोज बाहेर काढून ठेवते, त्याच्यानंतर मी तिला आंघोळीला घेऊन जाते. तर मी तिला आंघोळीला घेऊन गेले होते. तर बघा आम्ही आंघोळीवरनं आलो आहे. तर ती तुम्हाला सगळ्यांना हाय बोलते. बाहेर खूप आवाज असल्यामुळे मी व्हॉइस ओव्हर केलेला आहे.
मगाशी पिला होता मी चहा नुसता, तर मला चहा पिऊ वाटत होता म्हणून. तर आता नाश्ता केलेला आहे पोहे आईंनी, तर आता मी पोहे खाते. तर या नाश्त्याला सगळ्यांनी. तर चला मी नाश्ता करून घेते. मायराला तयार वगैरे केलं, मायरा गेली निघून आजीकडे खेळायला. तर आता मी नाश्ता करून घेते, त्याच्यानंतर ना बघू. तर माझा चहा नाश्ता वगैरे झालेला आहे. अजून काय पाणी आलेलं नाही आहे. पाणी आल्यानंतर ना मी कपडे वगैरे धुवून घेणार आहे. तर मी नाश्ता केला, तर पोहे खूप सुंदर झाले होते. आईंच्या हातचे मला खूप पोहे आवडतात. आणि मला वाटतं हे हेअर कट करायला गेले असतील. आणि ॲक्च्युली मला असं वाटतं आज त्यांना सुट्टी असेल, कारण की उद्या गुढीपाडवा आहे. तर गुढीपाडव्याला काय त्यांना सुट्टी नसते. रिटेल लाईनमध्ये काय सणाच्या दिवशी सुट्टी नसते. तर मला वाटतं आज त्यांनी सुट्टी घेतली असावी. तर नक्कीच आज आम्ही कुठेतरी बाहेर जाऊ. तर हा ब्लॉग नक्की कंटिन्यू करा. तर बघू, वाट बघते कधी पाणी येणार आहे त्याची.
तर चला.
तर आज भरपूर सारे कपडे होते त्यांच्या कामाचे वगैरे आणि माझी पण होती. तर मी त्यांचे शूज वगैरे पण धुवून टाकले होते आधी. तर सारखं ये जा ये जा करत होतं पाणी, तर मी पटापट पटापट असे कपडे धुवून घेतले. तर कपडे वगैरे धुवून झाले, पण पिळायचे बाकी होते. तर पाणी काय लगेच गेलं, एक तासभर पण नव्हतं पाणी आणि कपडे भरपूर होते धुण्यासाठी. तर त्याच्यानंतर मग मी जेवढे भरलं होतं पाणी त्याच पाण्यामध्ये कपडे सगळे पिळून काढले. तर कसं असतं, भरपूर पाणी असल्यानंतर ना असे स्वच्छ कपडे निघतात. तर मला भरपूर पाणी लागतं कपडे धुताना. तर मायरा झोपली होती म्हणून मी पटापट पटापट असे कपडे धुवून घेतले, पिळून वगैरे घेतले. तर बाहेर असं छान असं ऊन आलेलं होतं. तर म्हटलं चला आता पटापट पटापट सुकून पण घेऊया. तर चला.
तर मी सगळे कपडे सुकत टाकलेले आहेत. बघा किती ऊन आहे बाहेर. हे ईद आहे म्हणून हे लावलेलं आहे सगळीकडं.
तर इथं मायराचे पप्पा करत होते अभ्यास, म्हणजे फॉर्म भरून देत होते पप्पांना. तर पप्पा बसले होते त्यांच्यासमोर. तर माझं सगळं काम वगैरे आवरून झालं होतं.
तर अर्धा एक तास पाणी आलं होतं, एक तास पण नव्हतं, एक तासाच्या आधीच पाणी गेलेलं आहे. तर माझे कपडे पिळायचे राहिले होते, पण जे पाणी भरलेलं होतं त्याच्यातून मी कपडे पिळून काढलेले आहेत. तर माझं कपड्याचं भांड्याचं काम सगळं झालेलं आहे. आता आई आल्यानंतर आम्ही जेवायला बसू आणि मायरा पण झोपलेली आहे. चला तुम्हाला दाखवते.
तर आई आल्यानंतर ना आम्ही बसलो जेवायला. तर त्याच्यानंतर मी तिकडं बसलो. चला आता माझं जेवण झालेलं आहे. आता मी खात आहे वॉटरमेलन. तर जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि subscribe करा आणि भरभरून प्रेम करा चॅनलवरती. पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.